दिवसाला चोवीस तास असतात, त्यातील आपण कितीही ठरवलं तरी जास्तीत जास्त तीन ते चार तास आपण लोकांसोबत बोलतो, मग ते कोणीही असू देत. त्यानंतर काय? त्यातील नव्वद टक्के वेळ हा आपल्याला स्वतःसोबत घालवायचा असतो आणि तेच खूप कठीण असतं, कारण आपल्याला सगळ्यांसाठी वेळ असतो, पण जेव्हा आपल्याला स्वतःसोबत वेळ घालवायचा असतो तेव्हा आपण कारणं देत बसतो, स्वतःला बिझी ठेवतो, त्यात जे आपल्याला नाही आवडत ते करतो आणि ती गोष्ट इग्नोर करतो. पण असं तुम्ही किती वेळ करणार आहात? थोडा वेळ फक्त. जेव्हा तुम्हाला स्वतःसोबत घालवलेल्या वेळेचा कंटाळा येणार नाही ना, तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने स्ट्रॉंग व्हाल. कारण तुम्हाला माहीत आहे की जर आपण एकटे बसलो तर वाईट विचार डोक्यात येतात, पण त्यांनाच तर काढून टाकायचं आहे ना, त्यालाच तर मेंटली स्ट्रॉंग होणं म्हणतात. आणि ते कसं करायचं ते बघू. पहिले तर हा विचार करा की प्रत्येक दिवस हा तुमच्या आयुष्यातील शेवटचा दिवस आहे. जर असं तुम्ही विचार केलात तर तुम्हाला कसलाच टेन्शन राहणार नाही, कुठलंच स्ट्रेस राहणार नाही. तुम्ही उद्याचा विचार करणं सोडून द्या. जे तुम्हाला करायचं होतं ते करायला घ्या. त्या गोष्टी करा ज्या तुम्हाला आवडतात आणि बघा मग तुम्हाला तुमचं आयुष्य किती सोपं वाटायला लागेल ते. कारण जर आपणच नसू तर मग बाकीच्या गोष्टींना काहीच महत्त्व राहणार नाही. पण हे तुम्हाला ठरवायला लागेल. नसेल जमत तर जमवावं लागेल. आपला माइंडसेट बदलावा लागेल. रोज रोज तेच तेच करणं सोडावं लागेल आणि असं आयुष्य जगून बघावं लागेल. तुमचा स्वतःला कधीच कंटाळा येणार नाही. करून बघा हे दोन ते तीन महिने तरी आणि मग मला सांगा. कधी कधी तुम्ही खूप मेहनत करता, जीव तोडून काम करता, पण त्याचं फळ मिळत नाही म्हणून सगळं सोडून नाही द्यायचं, कारण त्याच्या फक्त एक पाऊल पुढे कदाचित त्याचं उत्तर किंवा यश लपलेलं असेल. जीवनात सगळ्याच गोष्टी वाईट घडत असतील, एकही गोष्ट आपल्याला पाहिजे तशी होत नसेल तर रडत बसायचं नाही. कदाचित तुमची कामं करण्याची पद्धत चुकीची असू शकते. फक्त तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवा, जर बाकीचे करू शकतात तर मी का नाही? जेव्हा खूप लोक तुम्हाला फसवतील, धोके देतील, आपल्यासोबत वाईट वागतील, तेव्हा आपण स्वतःलाच कोसत बसू की नेहमी मीच का, माझ्यासोबतच असं का होत असेल, मीच एवढा अनलकी कसा आहे? तर तसं काही नसतं, फक्त ती वेळ तशी असते.
तेव्हा थोडा वेळ द्या स्वतःला सावरायला. कोणी कुठे पळून जात नसतात, सगळे असतात आपल्यासोबतच, जास्त करून आई बाबा. एक वेळ येते जेव्हा आपल्याला नाही कळत की आपण काय करतोय, आपल्याला काय करायचं, आपण हे का करतोय, पण तेव्हा ते काम करत राहा, कारण तेच तुम्हाला नवीन संधी देत राहतील किंवा ते करताना तुम्ही काहीतरी नवीन शोध लावू शकता जे तुम्हाला आवडतं. कधी कधी वाटेल की सगळं सोडून कुठंतरी निघून जावं, वाईट विचार येतील डोक्यात की स्वतःला संपवावं, कोणाला तरी फसवावं जसं लोकांनी आपल्याला फसवलं, पण ते फक्त त्या सिच्युएशनवरती तुमची रिॲक्शन असते. म्हणून इमोशन्सला कधी आपल्याविरुद्ध वागवू देऊ नका, कितीही काही झालं तरी, कारण तुम्ही असलात तर सगळं आहे. आपण नेहमी नकारात्मक विचार करतो, पण त्याही पलीकडे कधी आपण डोकावले पाहिजे. त्यासाठी एक उदाहरण तुम्हाला सांगते. जर आपण नाटक पाहायला गेलो तर पुढची सीट मागतो आणि जर सिनेमा पाहायला गेलो तर मागची सीट मागतो. तुमचे जगातले स्थान असे सापेक्ष असते, ते अविचल कधीच नसते. मित्रांनो, साबण बनवायला तेल हा घटक आवश्यक असतो आणि तेलाचा डाग काढायला साबणच लागतो. हा अटळ विरोधाभास आहे. जगात दोनच प्रकारची माणसे आनंदात असतात, एकतर वेडी माणसे आणि दुसरी लहान मुले. चांगल्या कामासाठी ध्येय वेडे व्हा आणि ध्येय साध्य झाले की लहान मुलांसारखा त्याचा आनंद घ्या, जगण्याचा आनंद घ्या. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.